नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहेत अंबरनाथमध्ये प्रभाग क्रमांक 22मधून अनिता प्रकाश भोईर ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. आपण आता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक 22ची सध्याची स्थिती काय आहे. नमस्कार अनिता ताई.
नमस्कार.
बरं, काय सांगाल, तुम्ही आता निवडणुकीला उभे आहात आणि आता सध्या अंबरनाथची निवडणुका देखील पुढे ढकलली आहेत. 20 तारखेला निवडणूक होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं की ही 20 तारखेला निवडणूक जी पुढे ढकलली गेली ती योग्य आहे?
नमस्कार, मी माजी नगरसेविका अनिता प्रकाश भोईर, BJPतर्फे अधिकृत उमेदवार वॉर्ड क्रमांक 22 ब साठी निवडणूक लढवत आहे. मॅडम, एकूण म्हणाल तर माझा स्वतःचा अनुभव आहे. मी ही तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. मी आधी पण 2 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेली आहे. गेल्या 2000पासून ते 25, म्हणजे आज 25 वर्ष झाली मी एक राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्हीमध्ये कार्यरत आहे. आताची सध्या परिस्थिती बघितली, ज्या निवडणुका 2 तारखेला होणार होत्या त्या त्या 20 तारखेला पुढे ढकलल्या गेल्या. त्यात मी प्रत्येक वेळेला त्याचा वाईट भागच नाही म्हणणार, मी चांगला भाग पण म्हणेन. कारण की आधीच निवडणूक आयोगाने एवढ्या घाई अटीतटीमध्ये निवडणूक लावली होती. म्हणजे 4 तारखेला त्यांनी आचारसंहिता लावली आणि 4 तारखेनंतर लगेचच त्यांनी 2 डिसेंबरला निवडणुका लावल्या होत्या. तर आम्हालाही लोकांपर्यंत पोहोचता येत नव्हतं. पण आता जी ही 20 तारीख मिळाली आहे त्याच्यामुळे आम्हाला जेव्हा लोकांपर्यंत एकदा पोचायला मिळत होतं तिथे आम्ही 2 ते 3 वेळा लोकांपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो आणि आता आम्ही तेच करत आहोत. लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं, आता तुमची ही तिसरी चौथी टर्म आहे. तुम्ही 3 टर्ममध्ये तुम्ही आज नगरसेविका म्हणून होता. तर 2 टर्ममध्ये होता.
2 टर्म.
तर तुम्हाला एकूण साधारणतः तुमची एक राजकीय किंवा सामाजिक वाटचाल कशी राहिली?
खूप छान होती मॅडम, कारण की मी 2000 पासूनच निवडणूक लढवत होते. 2000 ते 2005, त्यानंतर मी 2015 ते 20 अशी पण आत्तापर्यंत निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामध्ये कामाचा अनुभव खूप छान होता. मुळात काम करायला आवड असणाऱ्या माणसाला राजकारण हे खूप छान आवड पद्धतीने हाताळता येतं. म्हणजे लोकांच्या मूलभूत गरजा काय असतं, तुमची गटारं, पायवाटं, रस्ते, रोड लाईट, पाणी, ह्याच्या व्यतिरिक्त लोकांच्या काही जास्त समस्या नसतात आणि आपण तेवढं तर लोकांसाठी नक्कीच करू शकतो. तर तो अनुभव माझा खूपच छान होता मॅम.
बरं, आता तुम्ही एक महिला असून देखील तुमचं एक आयुष्य थोडंसं संघर्षमय गेलात. तुम्ही एकूण दोन टर्म जरी असला तरी सुद्धा त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा तुम्ही संघर्षमय ह्याच्यातूनच तुम्ही आला आहात.
नक्कीच.
तर साधारणतः एकूण काय सांगाल की तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष केला?
हो मॅम.
कारण आम्हाला देखील एक ऐकायला आवडेल आणि महिलांना देखील एक प्रेरणादायक ठरेल ते.
नक्कीच मॅम. माझा जी वाटचाल आहे आयुष्याची म्हणा किंवा राजकारणाची म्हणा, थोडी संघर्षमय नक्कीच होती. एक महिला म्हणून माझ्यामध्ये जी शक्ती द्यायला असायला हवी होती ती शक्ती देवाने दिली होती. पण माझा प्रवास खरंच खूप खडतर होता. मध्ये 2009मध्ये एक कौटुंबिक अडचण आली होती, त्याच्यामुळे सगळंच आमचं भोईर फॅमिली पूर्ण बिथरली होती किंवा असं म्हणाल पूर्ण विस्कळीत झाली होती. माझा स्वतःचा मुलगा त्यावेळेला 1 वर्षाचा होता, मुलगी 13 वर्षाची होती. त्याही परिस्थितीमध्ये मी लढा काढून लढत राहून 2015ची निवडणूक सुद्धा मी लढली आणि लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी लोकांनी दिलेल्या विश्वासाला पुरेपूर त्यांचं सार्थ करून दाखवलं आणि मी ती निवडणूक परत जिंकली. आणि या संघर्षमय वाटचालीमध्ये खडतर आयुष्याच्या प्रवासामध्ये पण मी जिंकण्याचा प्रयत्न केला. तरी पण 2021मध्ये मला कुठेतरी नशिबाने हरवलं. म्हणजे त्यावेळेला कोरोना काळामध्ये माझे पतींचं निधन झालं. खूप मनाची आणि शरीराची वाईट परिस्थिती झाली होती का अशा परिस्थितीमध्ये कसं पुढे जायचं. पण मला माझ्या वॉर्डातल्या लोकांनी आणि माझ्या मुलांनी, माझ्याबरोबर असणाऱ्या मुलांनी मला एवढी साथ दिली ना का त्यांनी मला परत उभं केलं. म्हणजे मी माझ्या वॉर्डातल्या लोकांबद्दल एक असं म्हणू शकते, माझा वॉर्ड आहे ना हे माझं माहेर आहे. कारण की माझ्याकडे ज्या वेळेला माझ्या पतीच्या निधनानंतर माझ्याकडे येत होते, मी विशेषतः याच्यामध्ये मेफ्लॉवर गार्डनचा नक्की आवर्जून उच्चार करेन. माझ्याकडे तेव्हा जे बसायला आले तेव्हा त्यांनी मला एवढं म्हटलं, मॅडम का मॅडम जर असं झाल्यानंतर माहेरी नेतात महिलेला तर आम्हाला ते माहेर पण तुमचं करायचं आहे. तुम्ही आमच्या कॉम्प्लेक्समध्ये एक दिवसासाठी कमीत कमी 24 तासासाठी तरी तुम्ही आमच्याकडे या आणि आम्हाला ते तुमचं माहेर पण करून द्या. म्हणजे हे शब्द मी जेव्हा ऐकते ना तेव्हा मला एवढं गैरवरून येतं का माझ्या वॉर्डातली लोकं माझ्यासाठी एवढे सेन्सिटिव्ह आहेत का माझं माहेरपण पण ते करायला तयार आहेत. म्हणून मी माझा जो प्रभाग आहे मी हा वॉर्ड म्हणून कधीच बघितलेला नाहीये. मी हा नेहमी माझं माहेर म्हणूनच बघितलेलं आहे. माझं सासर जरी हे असलं तरी माहेर सुद्धा हेच आहे मी असं नक्की म्हणेन. कारण की मी आवर्जून त्यांचा उल्लेख करेन, कारण की ते शब्द इथपर्यंत माझ्या मनाला भिडलेले शब्द आहेत ते.
खरोखरच एक माहेर म्हणजे खूपच वेगळा, म्हणजे सासरी कितीही काही असलं तरी सुद्धा माहेरची ओढ ती एक वेगळीच असते. प्रेम, ओलावा हा एक वेगळाच असतो आणि तो आज तुम्ही तुमच्याच प्रभागातल्या नागरिकांकडून अनुभवत आहात.
नक्कीच, नक्कीच.
बरं, आता आपण प्रभागाबद्दल बोलूयात. जर एवढ्या माहेर तुमचं इतकं प्रभाग म्हणून आहे, तर तुम्ही प्रभागाकडे कशा दृष्टीने बघता आहेत आणि प्रभागामध्ये हवा तसा विकास झाला आहे का, असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, नक्कीच मॅडम. कारण की माझा हा प्रभाग सुरुवातीला बारकोपाडा म्हणूनच मी निवडणूक लढवत आलेले आहे. त्याला बारकोपाडा, नंतर प्रकाशनगर, फासेपारधी असा वॉर्ड होता.
हं.
त्यानंतर दुसऱ्या वेळेला निवडणुकीमध्ये Barkupada, Mayflower garden, farming society आणि शिवगंगाचा काही भाग, म्हणजे एक शिवगंगाच्या 50 ते 60 बिल्डिंगी माझ्याकडे त्यावेळेला होत्या.
हं.
आणि आत्ता जी प्रभाग रचना झालेली आहे मॅडम, त्याच्यामध्ये आपल्याला Barkupada, Mayflower garden, farming society आणि शिवगंगानगरचा संपूर्ण प्रभाग माझ्याकडे आलेला आहे.
हं.
जर आपण माझं जाहीरनामा बघितला किंवा केलेली विकास कामं बघितली ना, तर आजला माझा वॉर्ड हा जो पूर्वी 51 होता तो आज डांबरमुक्त झालेला आहे.
हं, हं. हं. हं.
प्रत्येक कामं मॅडम त्याच्यामध्ये मी बघितलं तुम्ही तर सगळी CC road झालेले आहेत. ते मुळात ते पण 2 वेळा झालेले आहेत.
हं.
पहिला डांबर करून मग CC, अशा पद्धतीने प्रत्येक कामं झालेली आहे. लाईटची व्यवस्था उत्तमरित्या आहे.
हं.
तिथे गटारं, बंदिस्त गटारं आहेत. पाण्याची पिण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे. म्हणजे जेवढा प्रभाग माझ्याकडे 51 आला होता त्या पद्धतीने मी त्या प्रभागाला पूर्ण न्याय द्यायचा पूर्ण प्रयत्न दिलेला आहे आणि हे नागरिकांना पण जाणवत आहे.
न्याय दिलेला आहे. हं.
म्हणजे आज एवढ्या वर्षामध्ये मी 60 ते 70च्या प्लस कामं माझ्या वॉर्डात झालेली आहेत.
झालेली आहे.
म्हणजे मी आज जेव्हा प्रचाराला मॅडम जाते ना, तेव्हा लोकं मला म्हणतात, अरे मॅडम तुम्ही आमचं एवढं मोठं हे काम केलं होतं ते ह्या कामामध्ये नमूद नाही आहे.
हं, हं.
म्हणजे लोकांना मी विसरली आहे मी केलेली कामं, पण लोकांना त्या कामाची जाणीव आहे.
जाणीव.
हीच माझ्यासाठी पोचपावती आहे.
हं. बरं, आता ह्याच्या व्यतिरिक्त तुमचा नवीन भाग आता जॉईन झालेला आहे प्रभागामध्ये. त्या जॉईन झालेल्या प्रभागातल्या त्या वार्डातल्या ह्याच्यामध्ये स्थिती काय आहे आता सध्या?
हो मॅडम, मी आता तो पूर्ण जेव्हा वॉर्ड क्रमांक म्हणजे पहिला 50 आणि 51 असे वेगवेगळे होते, पण आता तो 22 म्हणून एकत्र झालेला आहे.
हं.
तर मी तिथे सध्या स्थिती बघते, खरं तिथं सेनेचे उमेदवार नगरसेवक होते आणि गेले 25 वर्ष अंबरनाथ नगरपालिकेमध्ये सेनेची सत्ता आहे, पण तिथे हवा तसा विकास त्या वॉर्डात झालेला नाही आहे.
हं. हं. हं.
तिथे आजही रस्त्यांची दुरावस्था आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे,
हं.
प्रत्येक ठिकाणी अंधाराचं साम्राज्य पण मॅडम तिथे आहे.
हं.
नंतर म्हणजे जशी स्थिती असायला हवी होती एका सत्तेच्या नगरसेवकाच्या वार्डामध्ये, तशी तिथे स्थिती नाही आहे आजच्या तारखेला.
अच्छा.
नक्कीच.
बरं, आता आपण म्हणतो आहात की तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये पाहिजे तसा विकास केलेला आहे.
नक्कीच.
पण आता सध्याचं पर्व हे विकासाचं आहे.
बरोबर आहे.
तर पाणी, गटार, लाईट ह्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या प्रभागाचा विकास, त्याचबरोबर तिथल्या नागरिकांचा विकास करण्यासाठी, त्यांना पुढे नेण्यासाठी आपण कशा पद्धतीने वाटचाल करणार आहात?
नक्कीच. मॅडम, मी याच्यामध्ये एक महिला सक्षमीकरणाचा मुद्दा घेऊ इच्छिते, कारण आजच्या तारखेला महिला सक्षम नक्कीच आहेत, पण तरी पण त्यांच्या हाताला उद्योग मिळत नाही आहेत.
हं.
म्हणजे आपण एखादी स्लममधली महिला एखाद्या म्हणजे ठिकाणी भांडी धुंडी भांडी करून ती तिचा विकास तरी, पण ज्या हाय सोसायटी महिला आहेत त्यांना थोडी अडचण असते, त्या ह्या गोष्टी पण करू शकत नाही आहेत ज्या एखाद्या स्लममधल्या महिला करू शकतात.
बरोबर.
तर अशा वेळेला त्यांना त्यांच्या हाताला जोड कारभार काय देता येईल किंवा आपल्याला महिला सक्षमीकरणासाठी त्यांना कोणता उद्योग त्यांना निर्मिती करून देता येऊ शकते.
हं. हं.
परत आज बऱ्याच ठिकाणी वयस्कर वयोवृद्ध आहेत, त्यांच्यासाठी पण आपण एक विरंगुळा केंद्र म्हणा किंवा त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी मदत करता येईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
अच्छा. बरं, आता तुमची पुढची वाटचाल कशी राहणार किंवा तुमचं पुढचं विजन काय आहे?
पुढचं विजन मॅडम हेच राहणार आहे, जेव्हा आज मी वॉर्ड पूर्ण फिरते तर जिथे जिथे ज्या समस्या आहेत, पाण्याची समस्या म्हणा, रस्त्याची समस्या म्हणा, यात आपण सोडवण्याचा प्रयत्न करणारच आहोत.
हं. हं.
त्याच्या व्यतिरिक्त आज आपली तरुण वर्ग आहे, तरुण वर्गांना मार्गदर्शन आपल्याला काय करता येईल, त्यांना अजून जसं आज मोदी सरकारांनी कितीतरी आपण सरकारच्या माध्यमातून त्यांना लोन उपलब्ध करून दिलेली आहे, पण बऱ्याच लोकांना त्याच्यापर्यंत माहिती नाही आहे, कारण की लोकं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे किंवा पुरेशी माहिती नसल्यामुळे अजूनपर्यंत कुठेतरी तरुण वर्ग म्हणा किंवा महिला वर्ग म्हणा अजूनही विचार करतो की आपण यासाठी आर्थिक परिस्थिती कशी त्यांची हे करता येईल किंवा त्यांना बँकेतून कर्ज कसं उपलब्ध करून देता येईल, त्यांना जोडधंदा कसा उपलब्ध करून देता येईल किंवा तरुणांना आणि महिलांना थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी मी याबाबत नक्की अवेअरनेस घेईन.
हं. हं. बरं, आता 20 तारखेला मतदान होत आहे, तर तुम्ही एकूण मतदारांना काय आव्हान कराल?
मी मतदारांना मॅडम हाच अनुभव आवाहन करणार आहे की येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण बाहेर पडा. माझं वैयक्तिक हे पण सांगणार आहे, झालेली विकास कामं बघा. एक तुम्हाला नगरसेवक कसा असायला पाहिजे, त्याच्यामध्ये मी जर फिट बसत असेल का तो त्याला पूर्ण शासकीय कामांची माहिती असायला पाहिजे, त्यांना कामाचा अनुभव पाहिजेत, सगळ्या गोष्टीची माहिती, प्रत्येक गोष्ट नाजूक पद्धतीने हाताळता येत असेल असा उमेदवार तुम्ही बघा आणि जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण बाहेर पडा आणि येणाऱ्या 20 तारखेला मतदान करा.
हं. नमस्ते. आत्ताच आपण अनिता ताईंकडून जाणून घेतलं प्रभाग क्रमांक 22ची आणि अनिता ताईंचा प्रभाग 22 म्हणजे त्यांचं माहेरच आहे. त्यामुळे इथली माहेरचे लोक, इथली मतदार त्यांना नक्कीच साथ देतील व त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्यांना बहुमूल्य मताधिक्यांनी विजयी करतील अशी आपण आशा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.